आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या निमित्तानं गाव दौऱ्यानिमित्त आपल्या आपल्या गावामध्ये उपस्थित असलेले खानापूर आपल्या सर्वांचे लाडके नेते, सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे मध्यवर्ती बँकेचे संचालक आणि आपल्या सर्वांचे आदर्श असं नेतृत्व करणारे आपले नेते आदरणीय तानाजीराव पाटील अध्यक्ष, आदरणीय भारत तात्या पाटील, बंधुतुल्य असं व्यक्तिमत्व आदरणीय अनिल शेठ पाटील, आपल्या मार्केट कमिटीचे सभापती संतोषजी पुजारी साहेब आणि आपल्या करगणी जिल्हा परिषद गणाचे उमेदवार आदरणीय आणि आपल्या मारगुळ गणाचे उमेदवार आदरणीय रामदास दत्तात्रय सूर्यवंशी उर्फ आपला राम, या सर्वांचं मी आपल्या खांजोडवाडीच्या डाळिंब नगरीमध्ये सहर्ष स्वागत करतो. प्रचंड टाळ्यांच्या गजरामध्ये या सर्व लाडक्या नेत्यांचं आपण स्वागत करायचं आहे. मी सर्व विचारमंचावरील सर्व नेत्यांना आणि गावातील सर्व तरुणांना आणि महिला मंडळींना विनंती करतो, आपल्या सर्वांचं लाडकं नेतृत्व आदरणीय अजितदादा पवार यांचं आकस्मिक निधन झालेलं आहे. त्यांच्या मृतात्म्यास श्रद्धांजली वाहण्यासाठी दोन मिनिटं उभा राहायचं आहे.
तुम्ही राम म्हणताय, आम्ही रामभाऊच म्हणतो त्यांना. जिल जिल्हा परिषद पंचायत समितीच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या प्रचारासाठी या ठिकाणी आपण एकत्र आलो आहे. जिल्हा परिषदेचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अधिकृत उमेदवार आदरणीय विनायकजी मासाळ आणि पंचायत समितीचे शिवसेनेचे अधिकृत उमेदवार तुमचा आमचा सर्वांचा राम, ज्याला आता अध्यक्ष म्हणजे तसं रामभाऊ करायचं आहे, ते राम सूर्यवंशी आपल्या पंचायत समितीसाठी आपल्या या गणातून उभा आहेत. फार मनोगत मी व्यक्त करणार आहे. आमची अशी इच्छा होती की तुम्हाला फक्त तिथं नमस्कार करायचा आणि पुढच्या गावाला निघून जायचं, कारण रामची जबाबदारी तुम्ही घ्यायला पाहिजे सगळ्यांनी. आता आम्ही तुम्हाला प्रचार करत बसण्यापेक्षा तुमची जबाबदारी अशी आहे की ह्या गावामध्ये श कसं शंभर टक्के मतदान होईल आणि आपण तुमच्या संबंधितली पाहुणे पै मित्रमंडळी सगळ्या लोकांना विनंती करून ह्या सगळ्यांना निवडून आणण्यासंदर्भात तुम्ही सर्वांनी मदत करावी अशी इच्छा होती. पण थांबायचं कारण फक्त लाडक्या बहिणी आहेत, कारण ज्या ठिकाणी महिलांचं प्रमाण जास्त आहे तिथे विजय पक्का असतो असं मानणारा मी कार्यकर्ता आहे आणि तुम्ही खूप मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहे. तुम्हाला एवढीच विनंती करतो की राम तुमच्यासाठी कसा आहे मला माहीत नाही, पण मूर्ती लहान आहे, फार तयारीचा माणूस आहे. वरच्या आमच्या राजकारणात का अध्यक्ष कधी कधी तुम्हाला आणि मला पण चाल असतो असतो की नाही? मी अत्यंत हुशार माणूस आपण या पंचायत समितीमध्ये उमेदवार म्हणून देतोय. एखादा कार्यकर्ता तयार करायला दहा वर्ष वीस वर्ष खर्च करायला लागतात पार्टीला. आज ही निवडणूक कुठल्याही नेत्याची निवडणूक नाही, ही निवडणूक आहे कार्यकर्त्यांची निवडणूक. आणि कार्यकर्ता तयार होताना खूप कष्ट करावे लागतात आणि असे निस्सीम भावनाने काम करणारे कार्यकर्ते आपण निवडून दिले पाहिजेत, त्यांना पुढची संधी दिली पाहिजे. या हेतून आपण त्यांना सगळ्यांना उभं करतोय. तुम्हाला माझी नम्र विनंती आहे की ह्या गावामधून शंभर टक्के मतदान कसं होईल असा प्रयत्न तुम्ही सर्वांनी एकत्रित येऊन या दोघांच्या पाठीमागे केला पाहिजे आणि अधिकचं मतदान आपल्याला बाहेर कसं मिळवता येईल असा तुम्ही सर्वांनी प्रयत्न करा. बाकी सगळी जबाबदारी आमची आहे. आम्ही आता अण्णा या ठिकाणी उपस्थित आहेत, भारत तात्या आहेत, अध्यक्ष आहेत, आम्ही सगळे एकत्र आलो आहे. तुम्हाला शब्द आहे की तुम्हाला अपेक्षित असलेलं गाव, आपलं पंचायत समितीचा गण, जिल्हा परिषदचा गट आणि सगळा मतदारसंघ जसा जेवढा चांगला करता येईल, जेवढं काम करता येईल ते काम करण्याचं अभिवचन तुम्हाला मी या निमित्तानं देतो. आणि अण्णा बोलता दोन मिनिटं अण्णा आपलं मत व्यक्त करतील.
जिल्हा परिषद पंचायत समितीच्या प्रचार सभेसाठी आपण खांजोळमध्ये आलोय. या कार्यक्रमासाठी विद्यमान आमदार सुहास भैया बाबरसाहेब, तानाजीराव पाटील, त्याचबरोबर भारत तात्या, अनिल शेठ, आपले उमेदवार विनायक मासाळ आणि रामभाऊ सूर्यवंशी. आता खरं म्हणलं तर खांजोळवाडीला राजकारणाचा नाद भरपूर. आता प्रकाश बुवानं इथं डाळिंबा लावल्यामुळं जरा नाद कमी झाला काय, पण लहान गावाला पहिल्यांदा आपल्याला संधी मिळालेली आहे. ह्या संधीचं सोनं आपण सगळ्यांनी मिळून केलं पाहिजे. भल्या भल्या गावांना हे गाव शंभर टक्के होईल अशा पद्धतीचा सगळ्यांनी मिळून प्रयत्न करा. कुठं याद झालं तर मी येऊन जाईन. एखाद्याला नमस्कार करायचा असेल, कुणाचा राग लोभ तुमच्यातले तुम्ही गावातल्या गावात असू शकतो, पण मी येऊन त्यांना विनंती करेन की गावाला आपल्याला मिळाले, गावाकडं बघायचं. रामभाऊची एखादी चूक झाली असली ग्रामपंचायतीला धक्का लागतच असतो, त्यामुळं ग्रामपंचायतीत बाकीचे कुठं तुमचा धक्का लागायचा काही संबंधच येत नाही. आणि सगळे एका ठिकाणी बसताय रोज सकाळी पहाटे पाचपासनं. आणि मग आता ह्या वेळेस तुम्ही एकत्रित यावं आणि चांगल्या विचारानं आपल्या गावाचा विकास करून घेण्याची एक संधी, ह्या भागाची सेवा करण्याची संधी आपल्याला गावाला मिळते, त्याचं सोनं करावं एवढंच ह्या निमित्तानं सांगतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीच्या संवाद दौऱ्याच्या निमित्तानं आपल्या गावात अस्मिता माजी आमदार राजेंद्र अण्णा, खानापूर आटपाडी विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार, आपल्या सर्वांचे लाडके सुहास भैया आणि आटपाडी तालुक्यातील दोन धडाडीचे दिग्गज नेते आदरणीय भारत तात्या आणि तानाजीराव पाटील अध्यक्ष, तसेच युवकांचे आशास्थान अनिल शेठ आणि दत्तापंची ही जोडगोळी, तसेच उपस्थित माझ्या गावातील सर्व प्रतिष्ठित मंडळी, सर्व माझे युवक मित्र आणि पंचक्रोशीतील सर्व युवक, तसेच गावातील माझ्या लाडक्या बहिणी. मला भाई एकच सांगायचं आहे, आमचं गाव खूप छोटं आहे अण्णा, तालुक्यातलं सगळ्यात शेवट लोकसंख्येनं आणि मतदानानं पण छोटं गाव, पण तुम्ही सर्वांनी जो माझ्यावर विश्वास दाखवला त्या विश्वासास मी पण पात्र राहील आणि मी माझं गाव पण राहील. कारण मी बघतोय गेले दहा दिवस झालं गावातील पन्नास महिला आणि पन्नास साठ युवक अगदी तडोळापासून पिंपरीपर्यंत घर टू घर प्रचार झालेला आहे संपूर्ण. आणि सकाळी तात्या साडेआठ पासून संध्याकाळी आठ पर्यंत, म्हणजे किंबहुना तुम्ही म्हणला असं ग्रामपंचायत मी लढवली, माझ्या विरोधात असणारे पण सगळे माझे युवक किंवा माझ्यापेक्षा जास्त अध्यक्ष पळतायत हिरारीनं. आणि मला अगदी असं वाटायला लागले की इथून पुढं आमच्या गावात कोणती निवडणूक होणार नाही असं चित्र झालेलं आहे. ह्या निवडणुकीच्या निमित्तानं राजकारणात तात्या जय पराजय हा नशिबाचा भाग असतो, परंतु जी गावात एकी झालेली दिसते, सर्व ज्येष्ठ मंडळी असतील, आमचे माजी सरपंच तात्या असतील, अजून गावातील सगळे युवक पक्का बुवा आहे, सगळे युवक विजू, शंकर, रमेश गुरुजी, संजू शेठ, सगळे युवक, सचिन आहे, सगळ्यांचं आकाश आहे, बापूराव आहे, सगळे सगळे मी बघतोय की हिरारी मैदान अगदी माझ्या प्रचारात उत्स्फूर्त आणि मला काय त्रास नाही, म्हणजे आमचा आम्ही बघतोय सगळं नियोजन असं झालंय. तरी माझं एकच विनंती आहे गावकऱ्यांना, मासाळ साहेबांनी त्यांच्या गावात सांगितलं तसं एक जास्त मासाळ साहेबांना.